आपल्यासोबत आहेत चंचल मॅडम पितांबरवाले आणि ह्या सध्या आपल्या सोशल मीडियाच्या भाजपच्या अ, जिल्हा प्रमुख आहेत. तर ह्यांच्याशी नेमकं जाणून घेऊयात की ह्यांच्या प्रतिक्रिया आजच्या कार्यक्रमाबद्दल नेमक्या काय आहेत.
नमस्कार. एक अ, तहसील नवीन इमारत झालेली आहे, तसेच उपजिल्हा रुग्णालयसुद्धा इथे आमच्या आमदार साहेबाच्या प्रयत्नातून झालेलं आहे. शंभर बेडचं, जे रुग्णांना ब म्हणजे खूप त्रास व्हायचा, म्हणजे रेफर टू अकोलाच होतं आजपर्यंत इथे, पण आता या आमदार साहेबांमुळे असं होणार नाही, कारण की शंभर बेडां बेडचं रुग्णालय इथे आलेलं आहे. आणि तहसीलबाबत अ, बोलायचं असल्यास तर तिथं खूप अडचण जात होती, कंजेस्टेड रोड होते वगैरे होते. इथं पार्किंगची व्यवस्था आहे, म्हणजे बरेचसे ऑफिसमध्ये तर आता कामं होतील जे नाही झाले आजपर्यंत. आणि नरसिंग महाराजांचं हॉल सभागृहाचं चार कोटीचं आमदार साहेबांनी निधी आणलेला आहे नरसिंग महाराज हॉलसाठी, तर त्याबद्दल सुद्धा आमदार साहेबांची खूप खूप धन्यवाद. असे असे विकास कामे आहेत जे अ, केंद्र सरकारची योजना आहेत, महाराष्ट्र सरकारची योजना आहेत, ते असे भरपूर योजना ग्रामीण भागात, शहरी भागात आमदार साहेबांच्या प्रयत्नातून आम्हीसुद्धा पोचवलेले आहेत. उज्ज्वला योजना म्हणा, समृद्धी योजना, अ, मुद्रा योजना, लेक लाडली योजना, असे बरेचसे योजना आहेत की जे आजही आमदार साहेब आमच्याकडून त्याचा फॉलोअप घेतात आणि ते गोरगरिबापर्यंत पोहोचावं असंच त्यांचा एक उद्देश असते. हेच योजना आम्ही अजूनही अ, लोकांपर्यंत पोहोचवू. धन्यवाद.